नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट म्हणूया त्याला किंवा माहिती मी तुम्हाला देतोय. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे की सर अपकमिंग कोणकोणत्या जाहिराती आणि किती पदांसाठी येऊ शकतात, त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. किंवा जे विद्यार्थी नुकतेच पदवीधर म्हणजे पदवी घेऊन बाहेर पडले असतील किंवा जे पदवीधर आहेत पण त्यांना आता सरकारी नोकरी पाहिजे किंवा बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करून आता जॉब मिळत नाही म्हणा किंवा सरकारी नोकरी मिळत नाही आहे, त्यांनी थोडं खाली आलात म्हणजे एम पी एस सीकडनं किंवा तत्सम डिपार्टमेंटकडनं थोडं खाली आलात तर सरळ सरळ सेवेच्या प्रमुख जाहिराती येणं अपेक्षित आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आधीच मी सांगतोय, यासाठी तुम्ही काय करा, दोन गोष्टी. एक तर डॉक्युमेंट सगळे रेडी करून ठेवा, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ घेणारच आहे, ते रेडी करून ठेवा. आणि दुसरं म्हणजे अभ्यास प्रॉपर करा, कारण सरळ सेवेच्या माध्यमातून ह्या ज्या जाहिराती येतात ना, ह्या जाहिरातीसाठी फॉर्म भरणारी संख्या लाखोमध्ये आहे. तुमची जी कॉम्पिटिशन असणार आहे एका पदासाठी दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांबरोबर असणार आहे. सो तुम्हाला फॉर्म तर भरायचा आहे, अभ्यास करायचा, सरकारी नोकरी पाहिजे, मात्र आत्ता तुमच्या हातात काय डॉक्युमेंट आणि दुसरं म्हणजे अभ्यास. सो अभ्यास जबरदस्त करा, कारण दोनशे पैकी किंवा शंभर टक्क्यांपैकी ऐंशी ऐंशी नव्वद टक्के मार्क पडले तरच सिलेक्शन होतं, अशी कंडिशन सरळ सेवेच्या. सो अभ्यास जबरदस्त करा. मी तुम्हाला दाखवतोय आता कोणकोणती पदं आणि कोणकोणत्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला जर अपेक्षित असेल तर या राहिलेल्या कालावधीत किंवा ह्या ॲड येण्याच्या अगोदर तुम्ही तयारी करत इच्छित असाल आणि तुम्हाला प्रॉपर गायडन्स पाहिजे असेल तर तुम्हाला IGNITE अकॅडमीकडनं, IGNITE अकॅडमीचे एक लाख एक मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झाले तुमच्या सहकार्यामुळे. सो तुमच्यासाठी ह्या मी ऑफर दिली आहे, तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये बॅचेस अवेलेबल आहे. आता ह्या बॅचेस तुम्हाला IGNITE अकॅडमीच्या ॲपवरती अवेलेबल आहे. कोड तुम्हाला वापरायचा आहे IGNITE वन एम. कधीपर्यंत ऑफर आहे? उद्यापर्यंत, एकोणतीस तारखेपर्यंतच ऑफर आहे. सो ज्यांना ज्यांना वाटतंय की सर मला बॅच घेऊन टाकायचे, विशेष तुम्हाला सांगू, ज्या बॅचेस आम्ही रेकॉर्डेड आम्ही तुम्हाला देतोय त्याच बॅच जर लाईव्ह आम्ही चालू केल्या तर तुम्हाला फ्रीमध्ये लाईव्ह बॅच पण आम्ही देणार आहोत. सो तलाठीची ॲड आली तेव्हा जर तलाठीची लाईव्ह बॅच चालू झाली तुम्हाला लाईव्ह बॅच पण आम्ही फ्रीमध्ये देणार आहोत. आता तलाठीची रेकॉर्ड बॅच अवेलेबल तुम्ही जॉईन करू शकता किंवा ज्याही बॅचेस रेकॉर्डेड स्वरूपात आहेत त्याच बॅचेस आम्ही जर लाईव्ह चालू केल्या तर तुम्हाला त्या बॅचेस याच फीमध्ये फ्रीमध्ये असणार आहे. म्हणजे आत्ता विचार करा तुम्ही, एखादी बॅच जर पंधराशे रुपयाची असेल तर साडेसातशे रुपये तुम्हाला आत्ता मिळणार आहे आणि ही बॅच जेव्हा चालू होईल तेव्हा ती साडेसातशे रुपयातच ती पण मिळणार आहे. सो याचा फायदा तुम्ही नक्की करून घ्या आणि लगेच बॅच जॉईन करा. फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये बॅचेस सध्या अवेलेबल आहे आणि टाइम ड्युरेशन फार कमी, उद्याचाच फक्त आहे. ओके, आता तुम्हाला सांगतो मी नगर परिषद जाहिरात येणार बघा, तीन हजार प्लस जागा, तीन हजार दोनशे समथिंग आहे, पण मी तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के जागा जरी भरल्या त्यांनी तर तीन हजारापर्यंत नगर परिषदेची जाहिरात येणार आहे. नगर परिषदेची खूप चांगली जाहिरात, त्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक नावाचं पद खूप सुंदर पद आहे आणि खूप चांगलं मानधन किंवा त्याला आपण सॅलरी पगार म्हणूया ते पण चांगलं आहे. तलाठी भरती गाजलेली भरती आहे, जवळपास अडीच अडीच हजार प्लस जागा रिक्त एकट्या नाशिकमध्ये दोनशे शहात्तर पदे नाशिक विभागामध्ये. सो खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात ही पण येणार आहे, अडीच हजार प्लस बऱ्याच दिवसापासून अपेक्षित आहे, पण जून जुलैमध्ये येण्याची शक्यता दाट आहे. बघा मी स्टार करतो, नगर परिषद, तलाठी भरती आणि मनपा भरती ह्या तीनही जाहिरात ह्या तीनही जाहिरात जून जुलैमध्ये शंभर टक्के येऊ शकतात. मी आता माझा अंदाज देतोय, तो अंदाज आहे शंभर टक्के, तुम्ही अंदाज करा मग याचा, तुम्ही याचा अंदाज करा. मग माझा अंदाज मी तुम्हाला अंदाजाने शंभर टक्के देतोय, तुम्ही याचा अंदाज करा की जाहिरात येणं अपेक्षित आहेच. ओके, पोलीस भरती ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत किंवा दिवाळीपर्यंत येणं अपेक्षित आहे. दहा हजार प्लस जागा पोलीस भरतीच्या असणार आहे. वन भरतीचे दोन पद आहेत बघा, तुम्हाला माहिती असेल, वनसेवक आणि एक वनरक्षक पद आहे. वनसेवकचे जवळपास अकरा समथिंग अकरा हजार प्लस जागा आहे आणि रक्षकाच्या दोन हजार प्लस जागा आहे. सो जवळपास चौदा हजार पदांची भरती किंवा जागा रिक्त आहे, त्याच्या तुम्ही अंदाज लावा की ऐंशी टक्के जागा जरी पकडल्या, चौदा ते बाराशे म्हणजे अकरा ते बारा हजार पदं इथे येणं अपेक्षित आहे. न्याय विभागाची सकाळीच तुम्हाला अपडेट दिली मी, टंकलेखक पदाची पदनिर्मिती झाली, जवळपास ती पदं पाच हजार दोनशे तेवीस पदं निर्माण केली. आता राज्य मंडळाची मंड बैठक झाली, त्या बैठकीत निर्णय झाला आहे, पाच हजार दोनशे तेवीस पदं पदनिर्मिती झाली आहे लिपिक टंकलेखकची, पैकी तीन हजार प्लस किंवा चार हजार पर्यंत जागा भरल्या जाऊ शकतात, ही पण जाहिरात येणं अपेक्षित आहे. आरोग्य विभागाची फक्त अपडेट माझ्याकडे नाही, पण तिथे पण मोठ्या प्रमाणात जाहिरात येणार आहे. सो जवळपास तुम्हाला सात जाहिराती सांगितल्या, अगदी पुढच्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे दोन पुढच्या दोन महिन्यामध्ये ह्या जागा येणंच अपेक्षित आहे शंभर टक्के. कारण तुम्हाला माहिती आहे की पुढच्या वर्षी सगळ्या जागा ह्या एम पी एस सी कडनं वर्ग होणार आहे, एम पी एस सी भरणार आहे. ह्या डिसेंबरपर्यंत T C S I B P S बरोबर जे कॉन्ट्रॅक्ट साईन झालेला आहे त्यानुसार त्या डिपार्टमेंटच्या त्या विभागाच्या जाहिराती येऊन ह्या जागा भरती होणारच आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, मी सांगतोय आता हा अंदाज मी तुम्हाला देतोय. कुणी म्हणू शकतं सर तुम्ही आधीच बोभाटा करतात, आधीच सांगतात, काही येत नाही जाहिरात, ओके काही हरकत नाही, थोडं लेट होईल. पण असं काही विद्यार्थ्यांना वाटतं की सर आत्ता कशाला बघू आल्यावर, तरी निवांत राहा. पण ज्यांना वाटतं की सर बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्ही ॲटलिस्ट तयारीला लागतो, अभ्यासाला सुरुवात करतो, कारण स्पर्धा जबरदस्त आहे, कारण दोन दोन तीन तीन वर्षापासून अभ्यास करणाऱ्यांबरोबर तुमची कॉम्पिटिशन आहे. सो तुम्ही विचार करा की ते दोन दोन वर्षाचा अभ्यास तुम्हाला आत्ता भरून काढायचा आहे, त्यासाठी प्रयत्न आत्ताच करावा लागेल. आणि काहींना वाटेल सर आल्यावर बघू, त्याने निवांत गोधडी घ्यायची, झोपायचं, निवांत झोपायचं, फिरायचं, एन्जॉय करायचं, रील्स बघायचे, यूट्यूब बघायचं, झोपायचं, खायचं, निवांत राहायचं, भेटेल ते काम पडलेलं काम करायचे, नाहीतर ठीक आहे ॲड आल्यावर तुम्ही जागे व्हा. पण ज्यांना वाटतं की नाही सर तुम्ही सांगितलं बरं झालं, मी आता तयारीला लागते, तयारीला लागतो, तयारीला लागा. मार्केटमधून चार विषयांचे पुस्तक घ्या, लगेच कामाला लागा. टेस्ट सिरीज, बाकीचे काही मदत लागली तर आमच्याकडे सगळं अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, नोट्स अवेलेबल आहे, कोचिंग पण अवेलेबल आहे, फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे. सो याचाही फायदा तुम्ही घ्या. यूट्यूबला पण आमचे बरेचसे सेशन असतात, बरेचसे अपडेट आम्ही तुम्हाला देत असतो, T C S I B P S pattern सांगत असतो, बघत जा, त्याचाही फायदा तुम्हाला नक्कीच होईल. सो विद्यार्थी मित्रांनो, गाफील राहू नका, गाफील राहाल तर भविष्यात तुम्हाला जी वाट यशस्वीकडे सक्सेसकडे जाते ती वाट सोडून दुसरी वाट पकडावी लागेल आणि मग तुम्हाला पश्चाताप होईल की यार त्यावेळेस मी अभ्यास केला असता तर बरं झालं असतं. सो आत्ता वेळ आहे, पुष्कळ वेळ आहे, माहिती पण तुम्हाला आहे की येणाऱ्या जाहिराती आहे. लेट झाला जून जुलै मी म्हणतो येईलच येईलच, जर लेट झाला तर एखादा महिना दोन महिना अजून लेट होईल, पण जाहिरात येणं मात्र नक्की, तुमचा अभ्यास वाया जाणार नाही. सो तयारीत राहा. याबद्दल वेळोवेळी अपडेट तुम्हाला देणारा चॅनल महाराष्ट्रातला एकमेव IGNITE ACADEMY. एज्युकेशन फील्डमध्ये वन मिलियन सबस्क्रायबर घेणारा महाराष्ट्रातला नंबर वन चॅनल आहे IGNITE ACADEMY. चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. सो या संदर्भात तुम्हाला परत रिपीट करतो, IGNITE अकॅडमीचे वन मिलियन सबस्क्राईब झाल्यामुळे IGNITE अकॅडमीने सगळ्या कोर्सेसवरती तुम्हाला पन्नास टक्के ऑफ दिली आहे आणि ही ऑफर घेण्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे IGNITE वन एम नावाचा. सो लगेच हा कोड वापरून तुम्ही बॅचेस परचेस करू शकता. परचेस करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, सगळ्या लिंक आहे, टेलिग्राम लिंक आहे, बॅच लिंक आहे, त्यानंतर ॲपची लिंक आहे. हे ॲप आहे आपलं, हे ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.